वडूज नगरपंचायत नूतन नगराध्यक्षा व भाजप खटाव तालुका अध्यक्ष यांचा भव्य सत्कार समारंभ साजरा. वडूज नगरपंचायत नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे यांचा भव्य असा सत्कार समारंभ Republican party of India Satara जिल्हा महिला अध्यक्ष सौ ज्योत्सना सरतापे व माण खटाव तालुका अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र जगताप यांच्या वतीने करण्यात आला व नूतन नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व महिलांना येणाऱ्या अडचणी या विषयावर चर्चा केली. या सत्कार समारंभाच्या वेळी सौ राऊत मॅडम, राऊत सर, जयश्री सोनवणे, रुक्मिणी वाघमारे, मंजुला वाघमारे, अरुणा गायकवाड इत्यादी कार्यकर्ते हजर होते. तसेच खटाव तालुका नूतन भाजपा तालुका अध्यक्ष श्री अनिल तुकाराम माळी यांचाही जाहीर सत्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला अध्यक्ष सातारा जिल्हा ज्योत्सना सरतापे व माण खटाव तालुका अध्यक्ष श्री माननीय राजेंद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आला व त्यांनाही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सत्कार समारंभावेळी ताजुद्दीन मुल्ला, गणेश वेद पाठक, RR Jadhav, Dilip Phadtare हजर होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.